शिंदखेडा तालुक्यातील दरणे येथील तरुणाचा धारदार शस्त्राने निर्घृण खून. याबाबत वृत्त असे की पोळाच्या सणाचे औचित्य साधून शोरूममधून नवीन मोटरसायकल घरी आणत असताना तरुणाचा अज्ञात संशयितांनी धारदार शस्त्राने वार करत निर्घृण खून करून मोटरसायकल देखील घेऊन पोबारा केल्याची घटना शिंदखेडा तालुक्यातील दरणे गावाच्या शिंदखेडा रस्त्यावर घडली. घरातील करता एकुलता एक मुलाच्या मृत्यूची घटना समजताच संपूर्ण परिसरात पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. सदर याबाबत वृत्त असे की शिंदखेडा तालुक्यातील दरणे येथील प्रेमसिंग राजेंद्र गिरासे तरुण हा आज शिंदखेडा येथील शोरूममधून नवीन प्लॅटिना मोटरसायकल घेऊन घरी जात असताना दरणे ते चिमठाणे रस्त्यावरील सबस्टेशनजवळ संशयितांनी त्याचा रस्त्यातच धारदार शस्त्राने वार करत खून करून सदरील मोटरसायकल घेऊन अज्ञात संशय पोबारा झाले असल्याची घटना आज घडल्याने सदरील परिसरात खळबळ उडाली आहे. प्रेमसिंग गिरासे रस्त्याच्या तारवाड्यात पडलेले असल्याचे ये जा करणाऱ्यांना निदर्शनास आल्यानंतर तेथील ग्रामस्थांनी तात्काळ जवळील चिमठाणे येथे रुग्णालयात दाखल केले. मात्र गंभीर दुखापत असल्याने धुळ्याकडे येत असताना रस्त्यावरच प्रेमसिंग गिरासे याने जगाचा निरोप घेतला. मयत प्रेमसिंग गिरासे याची हालाकीची परिस्थिती असून तो घरातील एकुलता एक मुलगा असल्याने त्याच्यावर घराची संपूर्ण जबाबदारी होती. तो नुकताच पशुचिकित्सक म्हणून कार्य सांभाळत होता. तर घरातील सर्व आनंदी वातावरणात असताना आज सणासुदीच्या दिवशी नवीन मोटरसायकल आणण्यासाठी शिंदखेडा येथील शोरूममधून सदर प्लॅटिना मोटरसायकल आणत असताना अज्ञात संशयितांनी त्याचा खून करून मोटरसायकल देखील घेऊन पसार झाले आहेत. सदर या घटनेची माहिती मिळताच परिसरात मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त होत असून या ठिकाणी धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रशांत बच्छाव यांनी घटनास्थळी भेट दिली. तर यावेळी ग्रामस्थांनी रस्ता रोको करत सदरील संशयितांना अटक करण्याची मागणी केली व जोपर्यंत संशयित आरोपी ताब्यात होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही असे भूमिका घेतल्यानंतर स्थानिक राजकीय नेत्यांनी देखील या ठिकाणी भेट दिली. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी देखील ग्रामस्थांना आश्वासन देत सदरील संशयितांना लवकरात लवकर जेरबंद करण्यात येईल असे देखील आश्वासित केले.
आपल्या जिल्ह्यामध्ये मी जेव्हापासून कारोबार इथे सांभाळलेला आहे, मागच्या वर्षीपासून प्रत्येक गुन्ह्याचा छडा मी लावतो आहे. आणि आज जो भाऊ गेलेला आहे ना, तुम्हाला जेवढं दुःख आहे तेवढं मला पण दुःख आहे, कारण माझ्या घरातला एखादा जण गेला ना तेवढं मला दुःख होणार आहे. कारण रस्त्यावरती जर असं कोणी जर करत असेल तर त्याला धाक जरब दाखवायची ही जबाबदारी पोलीस डिपार्टमेंटची आहे. आज तो नरकात जरी असेल तरीही तर मी शपथ देतो, मी तो मिळाली नाही तर नोकरी सोडून देईल, मी तुम्हाला एक सांगतो.